20 सालानंतर 21-22 मध्ये जे शासन होतं, राजकीय कुठला विषय येऊ नये म्हणून मी कोणाचं नाव घेत नाही, त्या काळच्या शासनामधल्या एका प्रमुख असलेल्या व्यक्तीचं एक मी जस्ट कोट आपल्याला सांगतो. तेव्हा त्यांनी असे एक कोट केला होता की हे जे शैक्षणिक धोरण आहे, हे शैक्षणिक धोरण म्हणजे एक चित्रपट होता पूर्वी, त्याचं नाव त्यांनी घेतलं होतं, हे शैक्षणिक धोरण म्हणजे शिक्षणाच्या आईचा घो असं हे शिक्षणाचं धोरण आहे. हे थोडंसं अनपार्लमेंटरी वाक्य वाटेल, पण शिक्षणाच्या आईचा घो नावाचा एक चित्रपट होता. थोडक्यात काय, तर नकारात्मकता त्या दृष्टिकोनातनं आली. शेवटी असं आहे, जे राज्यकर्ते असतात, जे क्रियान्वयन करणारे प्रमुख असतात, त्यांचंच जर मत असं असेल तर पुढं ते जाणारच नाही. त्यामुळे 21 साली आपल्याकडे काही झालं नाही, 22 साली काही झालं नाही, 23 साली मात्र ज्यावेळेस शासनाला संधी मिळाली, शासनामध्ये बदल झाला. आता त्याच्यामध्ये मी परत त्या राजकीय अभिनिवेश घेत नाही, कोण होतं आणि कोण आलं तो अभिषय वेगळा, पण तो महत्वाचाच आहे, च आहे, च महत्वाचाच आहे, तो आपण टाळूच शकत नाही. त्यामुळं 23 साली जशी संधी मिळाली तसं पहिलं आत्ताचं जे शासन आहे, युती शासन आपण म्हणू, त्यांनी काय म्हणू आपण त्याला, तेव्हा एकनाथ शिंदे होते, त्यानंतर फडणवीस होते, त्यांनी पहिलं काम काय केलं तर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची खऱ्या अर्थाने अंमलबजावणी केली. कधीपासून? 2023 पासून. आता 25 साल चालू आहे, 2च वर्ष झालेली आहेत, 3 वर्ष काही केलं नाही किंवा झालं नाही, आणि आता 23 पासनं आपण करतो. आता 23 सालापासनं आता तर 25 साल चालू आहे, म्हणजे 2च वर्ष झालेली आहेत. मी मगाशी माझी क्रोनॉलॉजी तुम्ही ऐकली असेल, 86 सालचं धोरण 92ला सुरू झालं, त्यामुळं 20 नंतर 21 गेलं, 22 गेलं, आता 23ला सुरू झालं, आता 25. त्यामुळे 2 वर्षामध्ये जे करणं शक्य आहे ते आपण केलेलं आहे. त्यामुळे आव्हान आहेत, पण आव्हानी राहणारच आहेत. आपण लगेच त्या आव्हानावर बोललो, म्हणजे जसं आपण म्हणतो ना, एखादं बाळ छोटं असतं, तो पहिल्या वर्षी दुसऱ्या वर्षी तो तसंच रांगणारच आहे, ते त्याला अजून काही पुढं वेळ लागणार ना, आपण लगेच त्याच्याकडनं पळण्याची अपेक्षा करणार का? त्यामुळे चॅलेंजेस नक्की आहेत, पण ते चॅलेंजेस ओव्हरकम करता येतील, ते चॅलेंजेस दूर करता येतील. आता मी पहिला चॅलेंजेस सांगतो की शिक्षकांची भरती हा पहिला चॅलेंज आहे, पण असे चॅलेंजेस हे सार्वत्रिक चॅलेंजेस आहेत, त्यामुळं चॅलेंजेस आहेत नाही असं नाही. एक आहे मानसिकता पाहिजे, दृढ निश्चय पाहिजे की हो, हे शैक्षणिक धोरण राष्ट्राचा विकास करणारं आहे, over and above the existing challenges. त्यामुळे चॅलेंजेस असून सुद्धा हे धोरण आपल्याला अवलंबावं लागेल आणि आपण ते आता महाराष्ट्रामध्ये अवलंबतो आहोत. त्यामुळं चॅलेंजेसच्या पेक्षा सुद्धा त्यापासनं जे हल्ली जे आउटकम म्हणतात ना, त्यापासनं काय निष्पत्ती मिळणार आहे आपल्याला, ती फलनिष्पत्ती माझ्या दृष्टीने फार महत्त्वाची आहे.